जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुक्त विद्यापीठाकडून एक अपडेट आलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी. जे ऑनलाईन ॲडमिशन, जे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि तिची लास्ट डेट कोणती आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे, मुक्त विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर. आता वेबसाईटवर कसं याल तर व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मुक्त विद्यापीठाच्या या पेजची, त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि जसं तुम्ही त्यावर क्लिक कराल तसं तुम्ही या पेजवर पोहोचून जाल. चला तर आपण बघूया. तर ते बघण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही क्लिक here दोन हजार ही जी पहिली नोटिफिकेशन आहे त्या त्याच्या समोरील हे जे क्लिक here button आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि एक पी डी एफ डाउनलोड होईल. त्या पी डी एफमध्ये संपूर्ण माहिती दिलेली असेल, तर आपण ती डाउनलोड करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात विद्यार्थी मित्रांनो, ही ती अपडेट आहे, ऑफिशियल सूचना पत्रक आहे मुक्त विद्यापीठाकडून आलेलं. त्यांनी इथे सांगितलेलं आहे, आहे आपल्याला ऑनलाईन प्रवेश अर्ज विना विलंब शुल्क. आता हे विना विलंब शुल्क काय असतं ते आपण पुढे बघूच. सर्वात प्रथम एक जूनपासून तुमचं जे ॲडमिशन प्रोसेस आहे ती स्टार्ट झालेली आहे आणि लास्ट डेट तुमची एकतीस जुलैपर्यंत आहे. एकतीस जुलै संध्याकाळी म्हणजेच रात्री बारा वाजेपर्यंत, अकरा एकोणसाठ म्हणजे बारा वाजेपर्यंत एकतीस जुलैला तुमची शेवटची तारीख असेल. त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन घेता येईल, पण ते कसं घेता येईल ते मी तुम्हाला सांगतो. विना विलंब शुल्क, आता ऑनलाईन प्रवेश विना विलंब शुल्क म्हणजे जे तुमची ॲक्च्युअल फी आहे विद्यापीठाची, ठीक आहे, जे जे काही असेल, फॉर एक्झाम्पल आपण फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थसाठी आपण पकडूया सोळाशे रुपये तुमची फी आहे फॉर एक्झाम्पलसाठी, तर सोळाशे रुपये तुम्हाला जी ॲक्च्युअल फी आहे ते तुम्ही सोळाशे रुपयामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. एक जून दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत, एकतीस जुलैपर्यंत तुम्ही सोळाशे रुपयामध्ये ॲडमिशन घेऊ शकतात विना विलंब शुल्क. म्हणजे तुम्ही विलंब नाही केलेला आहे, म्हणजेच तुम्ही उशीर नाही केलेला आहे ॲडमिशनला, असं त्यांचं म्हणायचं तात्पर्य असतं विना विलंब शुल्क. आणि जर आणि तुमची जी ॲडमिशनची जी लास्ट डेट होती ती निघून गेली आणि तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन घ्यायचं राहून गेलेलं आहे तर तुम्हाला विलंब शुल्कनुसार ॲडमिशन घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला त्यामध्ये जी तुम्ही उशीर केलेला आहे त्यानुसार तुम्हाला शंभर दोनशे जी काही विद्यापीठ ठरवेल त्यानुसार तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देऊन तिथे ॲडमिशन घेता येईल. आणि त्याची पण वेगळी तारीख असेल, शेवटची तारीख त्याची पण वेगळी असेल की विलंब शुल्क आकारून जे काही तुम्ही ॲडमिशन घ्याल ती त्याची लास्ट डेट वेगळी असेल, ते सुद्धा मी तुम्हाला या चॅनलवर सांगून देईल. परंतु तुम्ही वेळ वाया न घालवता त्या डेटची वाट न बघता एकतीस जुलैच्या आतच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर ही एक अपडेट होती की मुक्त विद्यापीठाची शेवटची तारीख काय आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या ॲडमिशनची. आणि आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे, या चॅनलवर तुम्हाला जर ॲडमिशन कसं घ्यायचं आहे, संपूर्ण process step by step A to Z कसं ॲडमिशन घ्यायचं आहे, शिष्यवृत्तीच्या विद्यार्थ्यांनी कसं ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, ठीक आहे, तुमची डिटेल कशी भरायची, पर्सनल डिटेल, त्यानंतर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुमचा ॲड्रेस वगैरे कसा भरायचा, तुमचा जो तुम्ही बी एला ॲडमिशन घ्या घेणार असाल, एफ वायला, एस वायला, टी वायला किंवा बी कॉमला घ्यायचं असेल ते कसं घ्यायचं, संपूर्ण दोन हजार चोवीस पंचवीसची ॲडमिशन प्रोसेस जर तुम्हाला यावर व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंट करा, सर आम्हाला हवा आहे, तरच मी व्हिडिओ बनवेल, विनाकारण मी व्हिडिओ बनवणार नाही. जर मुलांनी कमेंट केली तरच मी व्हिडिओ बनवणार आहे. पुढचा जो व्हिडिओ मी बनवेल तो त्याच टॉपिकवर असेल आणि संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली असेल, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. पेमेंटसुद्धा कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं जाईल. ठीक आहे, तर ही जी नोटीस जर तुम्हाला वाचायचं असेल, तसं वाचायचं काही काम नाही, मी तुम्हाला सांगून दिलेलंच आहे एकतीस तारखेपर्यंत. आणि जर तुम्हाला ही नोटीस वाचायची असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याची लिंक दिलेली असेल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईकसुद्धा तुम्ही करू शकतात. आणि असेच जे पुढचे काही आता व्हिडिओ येणार आहे की डॉक्युमेंट संदर्भात या इत्यादी व्हिडिओ, ॲडमिशन कसं घ्यायचं, तर या संदर्भात जर तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायचे असेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जसा व्हिडिओ बनेल तसा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात लवकरात लवकर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही कमेंट केली तरच मी पुढचा व्हिडिओ ॲडमिशनच्या प्रोसेसवर ए टू झेड प्रोसेसवर बनवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Jai Hind.